नमस्कार पाहुण्यांनो, विदर्भ चटका या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिसळ डाळ भाजी. आता ह्या डाळ भाजीसाठी आपण हे तुवर डाळ घेतली आणि चना डाळ घेतली आणि मूग डाळ घेतली आणि एक वांगं कापून घेतला आहे, एक आलू कापून घेतला आहे आणि पालक पण घेतली आहे. आता हे डाळ भाजी आपल्याला चुलीवर शिजवायची आहे. आता हे आपण धुवून घेऊया. हे धुवून घ्यायचे आहे आपल्याला छान. हे धुवून घेतली आहे. गंजामध्ये गरम पाणी मांडलंच आहे चुलीवर आपण. हे धुवून घ्यायचे आहे आपल्याला छान. हे मिसळ डाळ भाजी आपल्याला चुलीवर शिजवून घ्यायची आहे. तर मंडळी, आपण पालक टाकून घेऊया. हे सगळं आपण टाकूनच घेतलं आहे, तुवर डाळ, चना डाळ, मूग डाळ. आता त्यामध्ये आपण पालक टाकून घ्यायचे आहे आपल्याला. पालक पहिलेच धुवून घेतले आहे आपण, कापकूप करून ठेवलीच होती. आता हे पालक आपण यामध्ये टाकून घेतली आहे. आता याला 10 ते 15 मिनिट चांगलं शिजू द्यायचं आहे चुलीवर, कारण चुलीवर डाळ भाजी शिजायला थोडा वेळच लागतो. 10-15 मिनिट आता हे शिजू द्यायचं. याच्यावर झाकण ठेवून देऊ आपण शिजवासाठी. मंडळी, आपली आता बराच वेळ झाला आहे, आपली डाळ शिजली असेल, आपण पाहून घेऊया. आपली डाळ तयार झालेली आहे, शिजली चांगली डाळ पालक. आणि आता याला लागणारा मसाला, आता याला पालक आणि डाळ आपण शिजवून घेतली आहे. आता आपल्याला मसाले डाळ भाजी बनवायची आहे मिसळवाली. तर याला लागलेला मसाला आपण घेतला आहे. लसण घेतलं, जिरं घेतलं आहे आणि अद्रक घेतलं आणि धने घेतले आणि हा मसाला पान घेतलं आणि टमाटर धुवून कापून घेतले आहे आणि कांदे पण कापून घेतले आहे, मिरची कापून घेतली आहे धुवून आणि हा सांबार पण कापून घेतला आहे. तर आता आपण हा पाट्यावर लसण, जिरं, धने आणि अद्रक हा मसाला आपण बारीक करून घेऊ.
धने पण टाकून घेऊ यामध्ये. याला पण पूर्ण पाट्यावर बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा मसाला पाट्यावर वाटून घ्यायचा आहे चांगला पाहुण्यांनो. हा पाट्यावर जरा थोडासा वेळ लागते वाटासाठी, पण डाळ भाजी चवदार बनते. मिसळ डाळ भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे आज. मंडळी, आपण मसाला पाट्यावर वाटून घेतला आहे. आपल्याला मिसळ डाळ भाजी बनवायची आहे. आता हा डाळ भाजी आपली गंजात खाली उतरवली आहे, घोटून बी घेतली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आपल्याला मिसळ डाळ भाजी छान बनवायची आहे आपल्याला. आपण 4 भांडे तेल टाकून घेतलं. तर मंडळी, आपण तेल टाकून घेतलं आहे गंजामध्ये. आता त्यामध्ये आपण आहे ना हे मसाले तेजपान टाकून घेतलं. मसाले तेजपान टाकून घेतलं. त्यामध्ये आपण कांदे टाकून घेऊया. आता कांदे चांगले तेलामध्ये होऊ द्यायचे. तर आता आपण हे कांदे तेलामध्ये चांगले शिजवून घेतले आहे. आता तेलामध्ये कांदे शिजले, त्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊ. मिरची पण चांगली होऊ द्यायची त्यामध्ये. तर पाहुण्यांनो, आपले आता कांदे मिरची तेलामध्ये झाली आहे. आपण शेंगदाणे सोडून घेतले आहे त्यामध्ये. शेंगदाणे पण चांगले होऊ द्यायचे, कारण आपल्याला मिसळ डाळ भाजी बनवायची आहे. आता शेंगदाणे पण तेलामध्ये आपण भाजून घेतले. आता त्यामध्ये आपण हा पाट्यावर वाटलेला मसाला टाकू. पाट्यावर वाटलेला मसाला टाकून घेतला. हा मसाला आता या कांदे, मिरची आणि शेंगदाण्यामध्ये शिजू द्यायचा आहे.
चांगला लाल होईपर्यंत शिजू द्यायचा तेलामध्ये चांगला. आपला मसाला पण लाल भडक आला आहे या तेलामध्ये मंडळी. आता आपण हे हळद, तिखट आणि मीठ हे टाकून देऊया. याला पण चांगलं होऊ द्यायचं. हे पण चांगलं शिजून झालं आहे आता या तेलामध्ये. तर पाहुण्यांनो, आता हा मसाला आपला पूर्ण झाला आहे तेलामध्ये, चांगला शिजला. आता त्यामध्ये आपण टमाटर टाकून देऊया. आता हे टमाटर टाकून घेतले आहे आपण. आता हे टोमॅटो चांगले शिजू द्यायचे आहे तेलामध्ये आपल्याला मसाल्यात. तर पाहुण्यांनो, आपले टोमॅटो बी चांगले शिजले आहे मसाल्यामध्ये. आता हे टोमॅटो शिजले आहे, यामध्ये आता आपण पालक आणि डाळ टाकून घेऊ. यामध्ये आपण आणि पालक आणि डाळ टाकून घेतली आहे. आता हे पालक डाळ टाकली आहे आपल्या डाळ भाजीसाठी. आता आपली डाळ भाजी आपण फोडणी दिली आहे. आता त्यामध्ये आपण सांबार टाकून देऊ. आता हा सांबार टाकून दिला आहे आपण. आता हे डाळ भाजी उकळी येऊ द्यायची चुलीवर. आता हे डाळ भाजी आपली उकळी येऊ देण्यासाठी याच्यावर थोडं झाकण ठेवून देऊया आणि 5 मिनिटांनी आपण बघून घेऊ डाळ भाजी आपली तयार झाली की नाही म्हणून. आपली डाळ भाजी तयार झाली. पहा किती छान शिजली आहे डाळ भाजी. आता मी हे डाळ भाजी आमच्या रितूला वाढून देतो, कारण त्याला भूक लागली. तर पाहुण्यांनो, हे ताट आमच्या रितूला वाढून दिलं आहे. जर चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करा.